घरामध्ये भाजीला काहीच नसलं की प्रश्न पडतो आता भाजी काय करायची, पण घरातलंच साहित्य वापरून छोटे मोठे जुगाड करून ही अशी भाजी बनवली की आपला एक तर भाजीचा प्रश्न मिटतो आणि त्याचबरोबर काहीतरी वेगळं आणि नवीन चवीचं असं खायला मिळाल्यामुळे घरातली मंडळीसुद्धा खुश होतात. तर आज इथे आपण ही ओल्या नारळाची मस्त अशी चटपटीत चमचमीत भाजी बनवून तयार केलेली आहे. बनवायला अतिशय सोपी आहे, अगदीच झटपट बनवून तयार होते. आता ही भाजी बनवण्यासाठी इथे बघा मी एक वाटी आहे ना हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. हरभऱ्याची डाळ स्वच्छ निवडून घेतली, त्यानंतर याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि याला 2 ते 3 पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. हरभऱ्याची डाळ स्वच्छ धुवून घेतली, त्यानंतर यामध्ये साधारण 1 ते 1.5 ग्लास इतकं पाणी घालायचं आहे आणि त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवून अर्धा तासासाठी डाळ आपण अशीच भिजत ठेवणार आहोत. डाळ भिजते तोपर्यंत इथे बघा ओल्या नारळाची भाजी बनवतोय, त्यामुळे बघा ज्या वाटीने मोजून मी 1 वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली होती ना त्याच वाटीने मोजून 1 वाटी ओल्या नारळाचे तुकडे घेतलेले आहेत. आता याचा पाठीचा जो काळसर भाग आहे तो मी काढलेला नाहीये, तो तसाच ठेवलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याचा पाठीचा काळसर भाग काढून टाकू शकता. याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि पाणी न घालताच मिक्सरवर फिरून याला छान असं बारीक आपल्याला वाटून घ्यायचं आहे. ओल्या नारळाचे काप मिक्सरवर फिरून बारीक वाटून याचा छान असा किस तयार करून घेतलेला आहे. यामध्ये बघा ओल्या नारळाचे अजिबात तुकडे शिल्लक राहिलेले नाहीयेत. तर अशा रीतीने ओल्या नारळाचा किस आपला तयार झाला. तोपर्यंत इथे बघा हरभऱ्याची डाळ आपण पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती, ती सुद्धा अगदी व्यवस्थित भिजलेली आहे. आता यातलं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. ही हरभऱ्याची डाळ आहे ना आपल्याला आता शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी बघा मी अगोदरच गॅसवर कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. पाण्याला छान उकळी फुटली की यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची आणि एक चमचाभर आपल्याला यामध्ये ना तेल घालायचं, म्हणजे मग हरभऱ्याची डाळ पटकन शिजते आणि मऊ शिजते. तुम्हाला हवं असेल तर थोडंसं तुम्ही यामध्ये मीठसुद्धा घालू शकता. आता भिजवून घेतलेली हरभऱ्याची डाळ मी या उकळत्या पाण्यामध्ये घातलेली आहे. आता याला ना आपल्याला एकदा तळापासून हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर मोठ्या गॅसवरती आपल्याला एक उकळी काढून घ्यायची. हे बघा याला छान अशी उकळी फुटलेली आहे आणि तुम्ही इथे बघू शकता यावर जो फेस आलेला आहे तो आपल्याला पळीने बाजूला काढून टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला गॅस आहे ना मध्यम ठेवायचा आणि मध्यम गॅसवरती साधारण 4 ते 5 मिनिटं डाळ आपल्याला छान मऊसर होईस तोपर्यंत शिजवून घ्यायची. तर आता गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवरती एक 3 ते 4 मिनिटं आपण डाळ शिजवून घेणार आहोत. तर हे बघा सुरुवातीपासून आत्तापर्यंत जवळपास 6 ते 7 मिनिटं झालेली आहेत आणि डाळ आपली अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. 2 बोटांनी डाळ अशी प्रेस करून बघितली तर अगदी सहज याचं पीठ होतंय, याचाच अर्थ डाळ अगदी व्यवस्थित भिजली. आता ही डाळ आपल्याला ना पाण्यातून बाजूला काढून घ्यायची.
हरभऱ्याची डाळ आपण सुरुवातीला पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती, त्यामुळे ही शिजायला फारसा वेळ लागत नाही आणि याला आपल्याला खूप जास्त शिजवायचं नाही, फक्त थोडीशी मऊसर होईस तोपर्यंतच आपण याला शिजवून घेतलेलं आहे. तर हे बघा, उकळत्या पाण्यातून हरभऱ्याची डाळ मी बाजूला काढून घेतलेली आहे. आता यानंतर आहे ना आपण भाजी बनवायला घेऊ. आता भाजी बनवण्यासाठी बघा इथे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्यामध्ये साधारण 1 ते 1.5 पळी इतकं तेल काढून घेतलंय. तेल छान तापलं की यामध्ये एक छोटा चमचा मोहरी, एक छोटा चमचा जिरं घालायचं. ते छान तडतडलं गेलं की आता यामध्ये 3-4 हिरव्या मिरच्या तुकड्यांमध्ये करून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा मी यामध्ये घातल्या. यानंतर आहे ना आपल्याला यामध्ये 5-6 कढीपत्त्याची पानं घालायची. मस्त अशी खमंग फोडणी तयार झाली. आता यामध्ये आपल्याला घालायचा एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा. कांद्याला आपल्याला एक मिनिटभरासाठी मध्यम गॅसवरती ना गुलाबी रंगावरती छान असा परतून घ्यायचा आहे. कांद्याला आपल्याला खूप जास्त डार्क रंग येईस तोपर्यंत परतायचं नाहीये. तर कांदा थोडासा मऊसर झाला, छान असा गुलाबीसर रंगावरती परतला गेला की आता यामध्ये आपल्याला आहे ना एक चमचाभर आलं लसूण पेस्ट घालायची आहे. याला सुद्धा काही सेकंदासाठी फोडणीमध्ये घालून छान असं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालूयात काही सुके मसाले. तर थोडीशी आपल्याला ना यामध्ये हळद घालायची. त्याचबरोबर मी यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे. त्याचबरोबर 1 चमचा आपल्याला यामध्ये धणे जिरे पावडर घालायची. सोबतच इथे मी अर्धा चमचा आमचूर पावडर यामध्ये घातली, ज्यामुळे भाजी मस्त चटपटीत होते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अर्धा चमचा चाट मसालासुद्धा यामध्ये घालू शकता. सोबतच थोडासा चिमूटभर हिंग तुम्ही यामध्ये घातला तरीसुद्धा भाजी चवीला खूप छान लागते. आता आपण ओल्या नारळाची भाजी बनवतोय, त्यामुळे इथे बघा मी जो ओल्या नारळाचा किस करून घेतलेला होता ना तो मी यामध्ये घातलाय. फोडणीमध्ये ओल्या नारळाचा किस घालायचा आणि काही सेकंदासाठी फक्त आपण याला आहे ना फोडणीमध्ये मिक्स करून थोडंसं परतून घेणार आहोत. मस्त असं याला फोडणीमध्ये शिजवून घेतलं की आता आपण यामध्ये घालूयात मगाशी शिजवून घेतलेली हरभऱ्याची डाळ. हरभऱ्याची डाळ यामध्ये घालायची, याला व्यवस्थित आपल्याला फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, हे छान असं मिसळून झालेलं आहे. आता इथे आपण हरभऱ्याच्या डाळीचा वापर केलेला आहे आणि ही खाताना घशामध्ये थोडीशी दाटल्यासारखी होते, त्यामुळे काय करायचं आहे, यावरती ना थोडासा आपल्याला पाण्याचा हपका मारायचा आहे. खूप जास्त पाणी यामध्ये आपल्याला घालायचं नाही आहे. तर हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे आपल्याला यावरती असा पाण्याचा हपका मारायचा आहे, त्यामुळे थोडासा याला ओलसरपणा येतो आणि भाजीसुद्धा खाताना घशामध्ये दाटल्यासारखी होत नाही. आता सगळ्यात शेवटी यामध्ये घालूयात चवीपुरतं मीठ. याला यामध्ये मिसळून घ्यायचं आहे. त्यानंतर आहे ना आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि मंद गॅसवरती साधारण 2 ते 3 मिनिटासाठी याला छान असं वाफवून घ्यायचं आहे. याला असं छान वाफवून घेतलं की म्हणजे मग ओला नारळाचा जो स्वाद आहे तो यामध्ये व्यवस्थित उतरतो आणि भाजीसुद्धा चवीला छान लागते. 1-2 मिनिटानंतर बघा मी यावरचं झाकण काढलेलं आहे. याला ना पुन्हा एकदा तळापासून हलवून घ्यायचं आहे, छान असं याला व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. तर हे बघा, मस्त अशी ही भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे.
आज आपण ही भाजी खूप साध्या सोप्या पद्धतीने केलेली आहे, तरीसुद्धा ही चवीला खूप छान लागते, कारण इथे आपण जास्त प्रमाणात ओल्या नारळाचा वापर केलेला आहे, त्यामुळे भाजी चवीला खूप छान लागते. त्याचबरोबर आमचूर पावडर घातलेली आहे, त्यामुळे मस्त चटपटीत होते. आता गॅस आहे ना आपल्याला बंद करायचा आहे. आता यावरती आपण घालूयात थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा रीतीने तयार झाली ही ओल्या नारळाची मस्त अशी चमचमीत आणि चटपटीत अशी भाजी. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता, त्याचबरोबर डाळ भातासोबत सुद्धा तोंडी लावायला खूप छान लागते. तर तुम्ही सुद्धा ही मस्त अशी चमचमीत चटपटीत भाजी नक्की करून बघा आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.